yawal शहरातील नगर परिषदेसमोर सुरू असलेल्या सफाई कंत्राटी कामगारांचे उपोषण सोमवार दिनांक सोळा february रोजी सायंकाळी सातव्या दिवशी मागे घेण्यात आले. नगराध्यक्षा छायाताई पाटील व सत्ताधारीसह विरोधक अशा सर्व नगरसेवकांनी एकत्र येत संबंधित मक्तेदार कंपनीच्या व्यवस्थापकांशी व उपोषणकर्त्या कामगारांशी मध्यस्थी करीत चर्चा घडवली आणि पगारवाढसह किमान वेतन संदर्भात सकारात्मक निर्णय घेण्याच्या आश्वासनानंतर उपोषण मागे घेण्यात आले.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! आता जळगाव भुसावळ येथे जाण्याची गरज नाही. आपल्या yawal शहरात ब्रँड बाजार येथे गृहिणींसाठी आनंदाची बातमी. ऑनलाईन पेक्षाही स्वस्त kitchenware, electronics cooker, school tiffin, branded bottles, plastic crockery, अन्य भरपूर काही वस्तू आता एका छताखाली.
yawal शहरात सुरू झाले आहे ब्रँड बाजार व्यंकटेश एजन्सी. या एजन्सीमध्ये विविध प्रकारचे एक हजार रुपयाचे साहित्य खरेदी केल्यास लकी ड्रॉ कुपन दिले जाणार आहे. या लकी ड्रॉ कुपनचा जास्तीत जास्त ग्राहकांनी लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. yawal शहरात ब्रँड बाजार व्यंकटेश एजन्सीमध्ये एक february पासून सदर लकी ड्रॉ उपक्रम सुरू झाला आहे. तेव्हा ग्राहकांनी विविध प्रकारच्या इलेक्ट्रिकल साहित्य खरेदी केल्यास तसेच जनरल साहित्य खरेदी केल्यास एक हजाराच्या खरेदीवर लकी ड्रॉ कुपनमध्ये तुम्हाला भाग घेता येणार आहे. तेव्हा yawal शहरात मेन रोडावर व्यंकटेश एजन्सी ब्रँड बाजारमध्ये एक वेळा अवश्य भेट द्या. प्रोपायटर जुगल पाटील, yawal. yawal नगर परिषद कार्यालयासमोर नगर परिषदेतील कंत्राटी सफाई कामगार व चतुर्थ श्रेणी कामगार यांच्या वतीने अखिल महाराष्ट्र सफाईगार व चतुर्थ श्रेणी कर्मचारी संघटना यांच्याकडून मंगळवार दिनांक दहा february पासून नगर परिषद समोर बेमुदत उपोषण सुरू होते. चौथ्या दिवशी केलेली मध्यस्थी फिसकटली होती, तर सोमवारी उपोषणाच्या सातव्या दिवशी नगराध्यक्ष छायाताई अतुल पाटील, भाजपच्या गटनेता नंदाताई महाजन, माजी नगराध्यक्ष तथा नगरसेवक अतुलभाऊ पाटील, नगरसेवक रुबाब तळवी, उमेश फेगडे, सागर चौधरी, कदीर खान तसेच पराग सराफसह सत्ताधारी गटाच्या व विरोधी गटातील सर्वच नगरसेवकांनी एकत्र येऊन शहरातील स्वच्छतेच्या संदर्भातील प्रश्न सोडवण्याचा निर्णय घेतला व मक्ता देण्यात आलेल्या पुणे येथील दिशा कंपनीच्या व्यवस्थापकांशी तडजोडसाठी चर्चा केली. तसेच कामगारांच्या संघटनेचे राज्य उपाध्यक्ष तानसेन भिवाल यांच्यासह कंत्राटी कामगार यांनी आपसात बसून एकत्रित चर्चा केली. मध्यस्थी झाल्यानंतर किमान वेतन संदर्भात सकारात्मक निर्णय झाला. तसेच कामगारांच्या वेतनमध्ये वाढ संदर्भात निर्णय घेण्यात आला व तोडगा काढत उपोषण मागे घेण्यात आले. कर्मचारी विनोद बारसे, रोहित सोनवणे, अब्दुल वाहिद, शेख रईस, गणेश खंडारे, विकी गजरे, मनोज खंडारे, ऋषिकेश गजरे, पितांबर सोनवणेसह कर्मचाऱ्यांनी निंबोपाणी घेऊन उपोषण सोडले. yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथिकमध्ये दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथिकने हजारो रुग्ण बरे केले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, टेन्शन या सर्व गोष्टी लक्षात घेऊन तसेच पेशंटला असणारा त्रास आणि त्या त्रासामुळे दैनंदिन जीवनात येणाऱ्या अडचणी पूर्ण समजून घेऊन योग्य तो उपचार केला जातो. होमिओपॅथी औषधाचा कुठलाच साईड इफेक्ट होत नसल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करीत आहे. तेव्हा डॉक्टरांकडे स्वतःचा उपचार घेण्याकरिता दोन दिवस अगोदर अपॉइंटमेंट घेणे आवश्यक आहे. डॉक्टरांच्या इतर व्हिजिट धुळे, छत्रपती संभाजीनगर येथे देखील आहे. दर रविवारी सकाळी नऊ ते बारा या वेळेत चंद्रकिरण मेडिकल धानोरा येथे देखील त्यांची व्हिजिट असते. डॉक्टरांना त्वचारोगामध्ये देखील धुळे येथील एका नामांकित हॉस्पिटलमध्ये दहा वर्षाचा दीर्घ अनुभव देखील आहे. तेव्हा रुग्णांनी डॉक्टरांकडे उपचार घेण्यासाठी सदर क्लिनिकमध्ये आठ ते बारा या वेळेत अपॉइंटमेंटसाठी भेट द्या आणि डॉक्टरांकडून योग्य उपचार करून घ्या.
भारत माता की जय. भारतीय संविधानाचा भारतीय संविधानाचा जय भवानी, जय भवानी, जय. मागण्या आमच्या हक्काच्या, मागण्या आमच्या हक्काच्या नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. कोण म्हणतं देणार नाही? कोण म्हणतं देणार नाही? कोण म्हणतं देणार नाही? आमच्या मागण्या पूर्ण करा, आमच्या मागण्या पूर्ण करा, आमच्या मागण्या पूर्ण करा. हम हमारा हक मांगते, हम हमारा हक मांगते. नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी.
तो जैसे उनको सिर्फ बोलते हैं पेमेंट दस तारीख के बाद ही डालने को होना है, पच्चीस से छब्बीस दिन से पेमेंट दस तारीख पेमेंट अंदर होना हमको, ये बीस तारीख आठ तारीख पेमेंट डालते हैं हमको।
उपोषणाच्या ठिकाणी बसलोय, पाच दहा मिनिटात बोलतोय.
दस तारीख के अंदर पेमेंट होना हमारे को, फाइनेंस करना पड़ता है।
आपल्या yawal नगरपालिकेच्या समोर गेल्या आठवड्यापासून म्हणजे दहा february पासून या ठिकाणी yawal शहरातले कंत्राटी सफाई कामगार या ठिकाणी किमान वेतन मिळावं आणि अन्य मागण्यांसाठी या ठिकाणी उपोषणाला बसलेले होते. आज उपोषणाचा सातवा दिवस होता, परंतु कुठलाही तोडगा या उपोषणामध्ये या ठिकाणी निघत नव्हता आणि म्हणून आज आम्ही माननीय नगराध्यक्ष सौ छायाताई पाटील व सर्व नगरसेवक, नगरपालिकेचे सर्व सर्व नगरसेवक, म्हणजे इथे सत्ताधारी विरोधी गट असा कुठलाही विषय न ठेवता या ठिकाणी सफाई कामगार देखील आपल्या गावातले आणि गेल्या सहा दिवसापासून या ठिकाणी सात दिवसापासून शहरामधल्या साफसफाई होत नव्हती, द्वार संकलन या ठिकाणी होत नव्हतं, म्हणून शहरातील जनतेला या जनता या ठिकाणी वेठीस धरली जात होती आणि जनतेच्या मनामध्ये देखील या ठिकाणी हा संतोष निर्माण झालेला होता. परंतु आज सकाळीच आम्ही या ठिकाणी ज्या एजन्सीला या ठिकाणी सफाईचा ठेका देण्यात आलेला होता त्या ठेकेदारांना या ठिकाणी बोलवून आज तोडगा काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. खरं म्हणजे या ठिकाणच्या कामगारांची एक इच्छा होती की आम्हाला किमान वेतनानुसार वेतन मिळालं पाहिजे, परंतु ज्यावेळेस ठेकेदार या ठिकाणी आले आणि आपल्या कर्मचाऱ्यांचे प्रतिनिधी म्हणून त्यांची संघटना जी आहे त्या संघटनेत काम करणारे जे त्यांचे पदाधिकारी होते यांच्याशी चर्चा केल्याच्या नंतर किमान वेतन जर दिलं तर यावेळेस जेव्हा जून महिन्यामध्ये या कामाला प्रशासकीय मंजुरी माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेली होती, खरं म्हणजे त्या कालखंडामध्ये नगरपालिकेमध्ये प्रशासक होतं आणि टेंडर कशा पद्धतीने या ठिकाणी मंजूर झालं याची कुठलीही माहिती आमच्याकडे या ठिकाणी उपलब्ध नव्हती. फक्त या कामाची प्रशासकीय मंजुरी आणि कामाची वर्क ऑर्डर आजही आमच्याकडे उपलब्ध आहे, परंतु या कामाचं कुठलंही एस्टिमेट त्यावेळेस ज्यांनी हे टेंडर केलेलं होतं त्यावेळेच्या प्रभारी स्वच्छता निरीक्षकाने या ठिकाणाहून बदली झाल्याच्या नंतर ते या ठिकाणी गहाळ झालेलं आहे, ते आजही आम्हाला इथे सापडलेलं नाही. आणि कॉन्ट्रॅक्टरच्या म्हणण्यानुसार की ज्यावेळेस आम्ही या एस्टिमेटला मंजुरी घेतली स्क्वेअर मीटरवरती आणि किती फूट गटार, किती रनिंग फूट मीटर गटार या ठिकाणी आहे, किती स्क्वेअर फूट रस्ते, किती स्क्वेअर मीटर रस्ते या ठिकाणी करणारे, अशा पद्धतीची प्रशासकीय मान्यता मिळाल्यानंतर राज्य शासनाच्या वतीने जो क्रायटेरिया लावला जातो इतक्या एरियासाठी इतके कर्मचारी याला पुरेसे, असे पस्तीस कर्मचारी या ठिकाणी खरं म्हणजे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती लावले गेले पाहिजे, अशा प्रकारच्या त्या एस्टिमेटमध्ये नमूद आहे असं कॉन्ट्रॅक्टरने या ठिकाणी सांगितलं. या कामाची पीसी ज्या वेळेस आम्ही या ठिकाणी नगरपालिकेत मागितली तर ते पीसी आमच्याकडे उपलब्ध नाही असं उत्तर या ठिकाणी देण्यात आलं. खरं म्हणजे प्रशासनाच्या कालखंडामध्ये
मुख्य प्रांताधिकारी या ठिकाणी प्रशासक होते, या ठिकाणी मुख्याधिकारी या ठिकाणी त्यांचे सहाय्यक होते आणि या प्रशासनाच्या काळामध्ये या ठिकाणी या फायली या ठिकाणी उपलब्ध असणं अत्यंत गरजेचं होतं. परंतु अत्यंत उन्मत्तपणे चार वर्ष या ठिकाणी लोकप्रतिनिधींची सत्ता नसल्यामुळे हे सरकार आता आमची आणि नगरपालिका आमची झाली, आमच्या बापाची झाली, या भूमिकेतून या ठिकाणी काही कर्मचाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी या ठिकाणी काम केलं आणि म्हणून आज या आमच्या कर्मचाऱ्यांवरती या ठिकाणी उपोषणाला बसण्याची वेळ आली. परंतु कॉन्ट्रॅक्टरवरती आम्ही विश्वास ठेवलेला आहे आणि पस्तीस लोकांना किमान वेतन या ठिकाणी दिलं गेलं पाहिजे. तर त्या किमान वेतन दिल्याच्या नंतर परंतु प्रत्यक्षामध्ये या ठिकाणी बासष्ट लोक काम करताय. इस्टिमेटमध्ये पस्तीस लोकांनी काम करावं असं नमूद असताना या ठिकाणी बासष्ट लोक काम करताय. आता या बासष्ट लोकांना जर किमान वेतनानुसार जर पगार देण्याचा प्रयत्न जर केला तर ठेकेदाराचं असं म्हणणं होतं की मग मला तर काम करता येणार नाही, कारण मला या पगारा किमान वेतनाच्या व्यतिरिक्त आम्हाला त्यांचा पी कर्मचाऱ्यांचा ई पी एफ त्या ठिकाणी कापला जातो, प्रॉव्हिडंट फंड कापला जातो, इन्शुरन्स त्या ठिकाणी कापला जातो आणि त्याचबरोबर नगरपालिकेचे जे ट्रॅक्टर आणि घंटागाड्या ज्या वापरल्या जात आहे त्याचा देखील घसारा आणि भाडं यांना द्यावं लागतं, मेंटेनन्स या ठिकाणी करावं लागतं, डिझेलचा खर्च आम्हाला त्या ठिकाणी द्यावा द्यावा लागतो. आणि म्हणून आज हे कर्मचारी आणि कॉन्ट्रॅक्टर या दोघांमध्ये जो बेबनाव झाला होता, म्हणजे इथपर्यंत गोष्ट बिघडली होती की आता ठेकेदार काम सोडून देतो की काय, परंतु आम्ही साऱ्या जणांनी दोघांना या ठिकाणी समजवलं आणि मध्यमार्ग आपण या ठिकाणी काढलेला आहे. आणि मला सांगायला आनंद होतो की पूर्वी झाडू काम करणारे जे कंत्राटी कर्मचारी होते यांना जो पाच हजार चारशे रुपये पगार या ठिकाणी मिळत होता तो आजच्या या वाटाघाटीमध्ये आज तो पगार पाच हजार चारशेच्या ऐवजी आठ हजार त्या ठिकाणी मिळणार आहे. त्याचबरोबर घंटागाडीवर काम करणारा जो कर्मचारी आहे ज्याला पूर्वी सात हजार आठशे रुपये वेतन या ठिकाणी मिळत होतं ते आता दहा हजार रुपये या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे. ट्रॅक्टरवर काम करणारा जो आपला कर्मचारी होता त्याला आठ हजार चारशे रुपये या ठिकाणी देण्यात येत होतं ते आता बारा हजार रुपये या ठिकाणी देण्यात येणार आहे. त्याचबरोबर गटार काढण्याचं काम जो कंत्राटी कर्मचारी आमचा सफाई कामगार करत होता त्याला सहा हजार नऊशेच्या ऐवजी आता नऊ हजार पाचशे रुपये वेतन या ठिकाणी देण्यात येणार आहे. डम्पिंग ग्राउंडवरती जो काम कर्मचारी काम करत होता त्याला साडेसात हजार रुपये या ठिकाणी नगरपालिका देत होती, म्हणजे कर्म दिशा एजन्सी देत होती, ते आता नऊ हजार पाचशे रुपये त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर नाईटला जे कर्मचारी या ठिकाणी काम करत होते त्यांना सात हजार आठशे रुपयाच्या ऐवजी आता दहा हजार रुपये या ठिकाणी दिले जाणार आहे. खरं म्हणजे प्रत्येक कर्मचाऱ्याचे कोणाचे दोन हजार तर कोणाचे बावीसशे, कोणाचे सव्वीसशे तर कोणाचे तीन हजार रुपये अशी वाढ या ठिकाणी केलेली आहे. याच्या व्यतिरिक्त दिशा एजन्सी आणखी त्या ठिकाणी त्यांचं ई पी एफ त्या ठिकाणी भरणार आहे. आणि म्हणून आणि हे जे आपण वेतनवाढ आता दिलेली आहे ही जरी आज दिलेली असली सोळा february ला तरी एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून ती लागू केलेली असल्यामुळे कर्मचाऱ्यांना मागच्या महिन्याचा देखील फरक, आणि मी अशी माहिती घेतली की जानेवारीचा पगारच आपल्याला मिळालेला नाही आहे. तर आता या नवीन जे आता दरपत्रक आपण या ठिकाणी मंजूर करून घेतलं दोघांच्या संमतीने, त्यानुसार मागच्या महिन्याचा पेमेंट पगार तुम्हाला एक दोन दिवसामध्ये टाकण्याच्या संदर्भामध्ये आज आपली चर्चा झालेली आहे आणि यशस्वीपणे आज आमच्या कर्मचाऱ्यांनी देखील या ठिकाणी खरं म्हणजे कर्मचाऱ्यांनी देखील या ठिकाणी समन्वयाची भूमिका घेतली, त्यांचे जे नेते होते त्यांनी देखील समन्वयाची भूमिका घेतली, कॉन्ट्रॅक्टरने देखील या ठिकाणी समन्वयाची भूमिका घेतली, त्याच्यामुळे त्यांचं देखील या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि yawal शहरातल्या सर्वसामान्य नागरिकांना या आमच्या कर्मचाऱ्यांच्या उपोषणामुळे जे गैरसोय झाली त्याबद्दल मी yawal नगरपालिकेचा नगरसेवक म्हणून नगराध्यक्षांच्या वतीने पूर्ण yawal शहराची या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो. आणि यापुढे कुठल्याही प्रकारे असं कुठलंही काम दुर कामामध्ये दुर्लक्ष न होता कुठल्याही प्रकारचं उपोषण असं लांबणार नाही अशी भूमिका आम्ही यापुढच्या कालखंडामध्ये घेऊ असा आपल्याला सरांना या ठिकाणी आश्वस्त करतो. आणि आजचं उपोषण यशस्वीरित्या सुटलेलं आहे असं मी जाहीर करतो. धन्यवाद.
उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी ट्रिप प्लॅन करताय तर मग जा गोवा. Jimrah tour and travels. Hotel बुकिंगपासून तर आपल्या बजेटनुसार हॉटेल, अपार्टमेंट, खाजगी पूल, parking place, villa booking, taxi cab booking, bike booking, dinner cruise, Dudhsagar धबधबा, वॉटर स्पोर्ट्स, आयलँड बुकिंग, सर्व प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज गोवामध्ये जर आपल्याला या सुट्ट्यांमध्ये उपभोगायच्या आहेत तर भेटा Jimrah tours and travels, Javed Alam या क्रमांकावर संपर्क साधा आणि आपल्या बजेटमध्ये आपल्या घरातून निघतानाच सर्व काही बुकिंग करा आणि एन्जॉय करा गोवा.